नमस्कार, श्री swamisamarth. होतो चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, 17 तारखेला आलेले आहे sankashthi चतुर्थी आणि खरंच गणेश भक्तांसाठी sankashthi ही खरंच एका सणापेक्षा कमी नाही, कारण या दिवशी खरंच गणेश भक्त एवढ्या मनोभावे या दिवशी खरंच म्हणजे उपवास धरत असतात, पूजा करत असतात. गणपती बाप्पांचे जो काय आवडीचा नैवेद्य आहे मोदकाचा, तो त्यांना नैवेद्य दाखवत असतात. तर बघा, खूप जणांना अशा अडचणी आहेत, संकट आहेत की मुलबाळ होत नाही आहे किंवा कितीही प्रयत्न केले तरी नोकरीचं काम होत नाही आहे किंवा वारंवार बऱ्याच अशा अडचणी येत आहेत. मग ते सांसारिक असो किंवा घरातील बरेच अशा अडचणी येत आहेत. तर त्यांच्यासाठी sankashthiला काय उपाय करायचा आणि तो खरंच उपाय खूप प्रभावशाली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे, कारण बऱ्याच जणांना, बऱ्याच ताईंना ह्या सेवेचा खूप मोठा अनुभव आलेला आहे. तर ती सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, sankashti चतुर्थीला आपल्याला गणपतीच्या मंदिरात जायचं आहे आणि ह्या वस्तू आपल्याला घेऊन जायच्या आहेत. तर बघा, 120 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे, म्हणजे 121 वेळा आणि 120 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला सुरुवातीला या दिवशी गणेश चतुर्थीला आपल्याला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, ह्याच महिन्यात 17 तारखेला म्हणजे sankashti चतुर्थी आहे आणि आज दिवसापासून आपल्याला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. हे भरपूर जणांना म्हणजे प्रेग्नन्सीसाठी खरंच म्हणजे खूप हॉस्पिटल करतायत किंवा इकडे तिकडे खूप सारं देवाचंसुद्धा करतायत, तर त्यांना अजूनसुद्धा खूप म्हणजे फरकच नाही आहे. तर त्यांच्यासाठी ही खरंच सेवा भरपूर अशा ताईंना ह्या सेवेने फरक पडलेला आहे. त्याच्यामुळे ही सेवा ज्यांना खरंच एखादे गरजवंत आहे त्यांना खरंच ही सेवा नक्की सांगा असं तर मी म्हणेन. कारण कसं असतं, आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला संकटात असताना कोणत्याही गोष्टीची जेव्हा मदत करतो ना किंवा एखादी सेवा सांगतो ना, त्या सेवेने त्यांना खूप सारा बदल त्यांच्या आयुष्यात येतो ना, तर त्यांच्यासारखं खरंच पुण्य आपल्यासाठी काहीच नसतं. त्याच्यामुळे मी सांगते की खरंच ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत ही सेवा नक्की सांगा, सांगण्याचा प्रयत्न करा. तर बघा, 121 वेळा आणि 120 दिवस आपल्याला ही sankashti चतुर्थीपासून सेवा करायची आहे. तर तुम्हाला मंदिरात जाताना एक नारळ न्यायचा आहे, 2 विड्याची पानं, एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं न्यायचं आहे आणि एक खोबरं वाटी म्हणजे एक खोबऱ्याची वाटी आणि एक तुकडा गुळाचा न्यायचा आहे. तर बघा, तिथं आपल्याला नारळ व्हायचा आहे, विड्याच्या पानावरती 1 रुपयाचं नाणं सुपारी ठेवायची आहे आणि त्याच्या शेजारी आपल्याला गुळ खोबऱ्याचं म्हणजे ती वाटी आणि गुळ खोबरं असं आपल्याला तिथं गणपती बाप्पांपुढं ठेवायचं आहे. आणि जर आपल्याला जास्वंदीचं फूल भेटलं तर ते सुद्धा न्यायचं आहे, कारण जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना खूप आवडीचं आहे, तर हे सुद्धा न्यायचं आहे. आणि जरी तुम्हाला नाही भेटलं तर कोणतंही लाल फूल तुम्हाला मंदिरात घेऊन जायचं आहे आणि तिथंच आपल्याला म्हणजे प्रार्थना करायची आहे. जी काही तुमची इच्छा आहे ती गणपती बाप्पांना सांगायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, हा मंत्र आपल्याला 121 वेळा 120 दिवस म्हणायचा आहे. तर मंगलमूर्ती विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा. तर पहिल्यापासून सांगते, मंगलमूर्ती विघ्नहारा दुरित नाशना कृपा करा. हा आपल्याला मंत्र 121 वेळा 120 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि खरंच ही सेवा म्हणजे 100% फलद्रूप आहे. बऱ्याच ताईंना ह्या सेवेने खरंच खूप सारा अनुभव आलेला आहे, म्हणून ही सेवा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, कसं असतं की आपण किती जरी हे केलं ना तरी अध्यात्माची जोड आपल्याला विज्ञानाबरोबर हवीच असते. जरी तुमचं काही कारणाने म्हणजे नाही का हॉस्पिटल चालू आहे तरीसुद्धा तुम्हाला म्हणजे एखाद्या व्यक्तीला प्रेग्नन्सी राहत नाही आहे, तर बघा त्यांचं हॉस्पिटल चालू आहे तरीसुद्धा त्यांना फरक पडत नाही आहे. तर त्यांनी जर ही सेवा केली म्हणजेच विज्ञानाबरोबर जर तुम्ही अध्यात्म जर एकत्र दोन्हीच हे केलं तर खरंच मी म्हणते की ह्याचं कुठंतरी आपल्याला फळ नक्की भेटतं. कारण जेव्हा आपण म्हणतो ना सगळेच मार्ग संपतात तेव्हाच लोक देवाच्या म्हणजे देवाची सेवा करण्यासाठी येतात. तसंच आहे, जर तुम्ही हे जर करत असाल ना, म्हणजे तुम्ही हॉस्पिटल करत असाल, कसं असतं माहिती आहे का, 99% जरी आपली कष्ट असतील ना तर 1% आपला म्हणजे नशीब असतं. आणि कसं आपण म्हणतो की 99% आपण कष्ट केलं पण आपल्याला त्या कष्टाला नशिबाची आपल्याला साथ नव्हती असं म्हणतात बघा. तर आपल्याला तेच करायचं आहे. जरी तुम्ही किती प्रयत्न करता, किती कष्ट करताय, पण तुम्हाला त्या प्रयत्नांना यश येत नसेल तर तुम्हाला ह्या सेवा नक्कीच करायच्या आहेत. एखाद्या व्यक्तीला म्हणजेच नोकरीसाठी काही अडचणी येत असतील, इंटरव्ह्यू देत असतील तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. कारण कसं आहे, तुम्ही जेव्हा ही सेवा मनापासून करताना, पूर्ण मनापासून करता, श्रद्धेने करताना, तेव्हा खरंच कोणतीही गोष्ट अशक्य अशी राहत नाही, ती आपल्याला त्या सेवेतून नक्कीच मिळते. तर बघा, ही सेवा आपल्याला करायची आहे. तर बघा, ही सगळी सेवा आपल्याला म्हणजे संकष्टीपासूनच सुरुवात करायची आहे. संकष्टी चतुर्थीपासून प्रत्येक महिना संकष्टी चतुर्थी येत असते आणि प्रत्येक म्हणजे नाही का कोणत्याही म्हणजे आता बघा 17 तारखेला आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा त्याच दिवसापासून चालू करा. तर बघा, काय काय म्हणणार की आमच्या इथं मंदिर नाही, तर प्रत्येक गावात हे मंदिर असतंच गणपतीचं, तर तुम्हाला मंदिरात जाऊनच हे पहिल्या दिवशी तरी तुम्हाला म्हणजेच हे करायचं आहे, तिथं जाऊन आपल्याला प्रार्थना करायची आहे, हे सगळं ठेवायचं आहे. बघा पहिल्यापासून सांगते, एक नारळ, त्याच्यानंतर 2 विड्याची पानं, 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि खोबरं, खोबऱ्याची वाटी आणि गूळ आपल्याला हे घेऊन जायचं आहे, फूल घेऊन जायचं आहे आणि तिथं ते अर्पण करून आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. जरी तुम्ही पहिल्या दिवशी तिथं गेला आणि तिथं जरी तुम्ही सुरुवातीची पहिल्या दिवसाची सेवा केली तरी हे चालू शकते. आणि जरी खरंच एखाद्याच्या घराजवळ मंदिर असेल गणपतीचं आणि तिथं जर जाऊन तुम्ही रोज जर सेवा केली ना तर खरंच खूप लवकर तुम्हाला त्या सेवेचा अनुभव बघायला भेटेल. कारण कसं असतं ना, जेवढी मंदिरात पावित्र्यता असते ना, सकारात्मकता असते ना, तेवढी आपल्या घरात नसते. त्याच्यामुळे जर तुम्हाला तुमच्या जवळ गणपतीचं मंदिर असेल तर मी तर म्हणते गणपतीच्या मंदिरात जरी तुम्हाला सेवा करण्याची इच्छा असेल ना तर नक्कीच तिथं करा. कारण कसं असतं माहिती आहे का, जेवढं आपण मंदिरात जाऊन जिथं पवित्र ठिकाण आहे ते तिथं जाऊन आपण जेव्हा सेवा करतो ना तर त्या सेवेचं फळ तेवढ्याच मोठ्या पटीने आपल्याला भेटत असतं. त्याच्यामुळे ही सेवा नक्कीच करा. बघा तुमच्या सर्वांचे प्रश्न नक्कीच मार्गी लागतील आणि तुम्ही स्वतः मला अनुभव सांगाल ह्या सेवेचा. ही सेवा नक्की करा. फक्त आपल्याला ही सेवा करत असताना आपल्याला 120 दिवस मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आणि जर एखादी संततीसाठी जर ही सेवा करत असाल ना तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालू शकतं. आणि इथं म्हणते म्हणजे जरी कोणताही संकल्प असेल तुमचा, कोणतीही इच्छा असेल तरी तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालते. फक्त एवढंच की तुम्हाला 120 दिवस मांसाहार कटाक्ष वर्ज्य करायचा आहे, तुम्हाला करायचा नाही आहे. कारण आपण ही म्हणजे एक सेवा ही आपल्या म्हणजे कसं असतं, जेव्हा आपण सेवा करतो आणि तेव्हा जर ह्या गोष्टी वाईट जर आपण करत असेल ना तर खरंच सांगते की आपण एखाद्या जीवाला मारून आपली भूक भागवत असतो आणि कुठंतरी आपल्या इच्छेसाठी आपण देवाला जर काही तर प्रार्थना करत असतो ना तर खरंच ते चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो ना तर तेव्हा खरंच आपल्याला हे मांसाहार म्हणजे कटाक्षी वर्ज्यच करायचं आहे. तर बघा मंत्र पहिल्यापासून सांगते, मंगलमूर्ती विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा. तर हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. तर नक्की हे सेवा करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घेऊन मला तुम्ही सांगचाल एवढी प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा नक्की करा. आणि झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. श्री swamisamarth. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swamisamarth.